श्री गणेशाय महा अवधूत चिंतन श्री गुरुदैव दत्त अडथळे येत आहेत दत्तगुरूंच्या या गुपितामुळे मार्ग मिळेल जीवन प्रवाह कधी शांत आणि सुरळीत वाहतो तर कधी तो, तो प्रचंड गतीने आव्हान आणि अडथळे घेऊन पुढे जातो अनेकदा आपण मनात मोठमोठी स्वप्ने बाळगतो ध्येय ठरवतो प्रयत्न करतो पण अचानक काहीतरी अडथळे येतात आणि आपण गोंधळून जातो किंवा होणारे कामे होत नाहीत काही वेळा हे अडचणी बाहेरून येतात परिस्थिती लोक अपयश नकारात्मक अनुभव तर काही वेळा ते आपल्याच मनातून निर्माण होतात भीती न्यूनगंड आत्मविश्वासाचा अभाव अशा वेळी काही जण हार मानतात तर काही जण त्या अडचणींतर मात करून पुढे जातात अनापरक का असतो याचं उत्तर आहे मनाचा दृष्टिकोन आणि आध्यात्मिक आधार दत्तगुरू सांगतात की कोणत्याही संकटाचा सामना करताना दोन गोष्टी महत्वाच्या असतात एक म्हणजे श्रद्धा आणि दुसरं म्हणजे योग्य कृती संकट आले की माणूस दोन प्रकारे वागतो एकतर तो नशिबाला दोष देतो किंवा तो त्या परिस्थितीतून मार्ग शोधतो आणि हा मार्ग शोधण्याची ताकद दत्तगुरूंच्या शिकवणीत आहे ह्या व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री दत्तगुरूंच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य सुख शांती समृद्धी संपत्ती समाधान प्राप्त होवो तर अडथळे काय येतात कोणताही अडथळ्याचं अस्तित्व निरदर नाही ते नेहमीच काही शिकण्यासाठी येतात कधी आप ते आपल्याला थांबवण्यासाठी नसतात तर योग्य दिशा दाखवण्यासाठी असतात जीवनात जेव्हा कठीण प्रसंग येतात तेव्हा ते आपल्याला तयार करत असतात बळ देत असतात आपल्याला संपवण्यासाठी ते नाहीत पण आपण ते समजून घेण्याऐवजी संकटामध्ये अडकतो आणि आपणच आपली शक्ती कमी करतो उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला त्याच्या व्यवसायात अपयश येतं तर तो त्याचा अर्थ असा काढतो की त्याचं नशीब खराब आहे किंवा तो यशस्वीच होणार नाही पण कदाचित हे अपयश त्याला काहीतरी सुधारायला सांगत असेल काहीतरी नव शिकायची संधी देत असेल जर त्याने दत्तगुरूच्या मार्गदर्शनाखाली स्वतःकडे पाहिलं तर तो समजून घेईल की हे संकट त्याच्या प्रगतीसाठी आलेलं आहे दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार अडथळ्यावर मात करण्याचं गुपित दत्तगुरूंच्या मार्गात एक मोठं गुढ आहे अडथळ्यामध्ये पाहण्याची दृष्टी बदलली की तेच अडथळे संधी बनतात अनेक भक्तांनी असं अनुभवलेलं आहे की जीवनात मोठे संकट आलं आणि त्यांनी ते श्रद्धेनं स्वीकारलं तर त्यातूनच ते त्यांच्यासाठी नवीन मार्ग खुले झाले उदाहरणार्थ एक भक्त होता तो अत्यंत प्रामाणिकपणे काम करत होता पण अचानक त्याची नोकरी गेली सुरुवातीला तो पूर्णपणे निराळ झाला त्याला वाटलं की हे त्याच्या आयुष्यातलं सर्वात मोठं संकट आहे पण तो दत्तगुरूंचा निस्सिम भक्त होता त्याने हार न मानता दत्तगुरूंच्या नामस्मरणात तल्लीन राहण्याचा निर्णय घेतला काही दिवसात त्याला त्याच्या अपेक्षेपेक्षा चांगली संधी मिळाली त्याच्या लक्षात आलं की ज्या गोष्टीला तो संकट मानत होता तीच गोष्ट त्याच्यासाठी नवीन आणि उत्तम मार्ग दाखवणारी ठरली श्रद्धा आणि कृती दोन्ही हवेच फक्त श्रद्धा ठेवून बसणं पुरेसे नाही दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार श्रद्धा आणि कृती या सांगड घातली तर जीवनात यश मिळतं भक्तीचा अर्थ निष्क्रिय होणे नाही तर भक्तीचा अर्थ आहे गुरुवर पूर्ण विश्वास ठेवून योग्य वेळी योग्य कृती करणं जर एखादी व्यक्ती एखाद्या कठीण परिस्थितीत अडकली असेल आणि ती फक्त दत्तगुरूंचं वाचवा असं म्हणून हातावर हात जोडून बसली तर तिला मार्ग सापडणार नाही पंजाजीने गुरुवर श्रद्धा ठेवून संकटाचा योग्य अर्थ समजून घेतला आणि त्यानुसार काही सकारात्मक उचलली तर गुरुच्या कृपेने योग्य मार्ग मिळतो संकट की काय जर जीवनात मोठा अडथळा आला असेल आणि तो दूर कसा करावा हे समजत नसेल तर दत्तगुरूंच्या शिकवणीचा हा मंत्र लक्षात ठेवा एक संकटाला शत्रू मानू नका त्याला गुरु माना प्रत्येक संकट काही ना काही शिकवण्यासाठी येतं त्याकडे नकारात्मक दृष्टीने पाहू नका त्यातून शिकण्याचा नक्की प्रयत्न करा दोन स्वतःला कमजोर समजू नका तुम्ही कोणतेही संकट सहन करू शकता ते तुमच्या सामर्थ्यापेक्षा मोठे नाही तुम्ही त्याच्यापेक्षा मोठे आहात तीन दत्तगुरूंवर श्रद्धा ठेवा आणि त्यांचे स्मरण करा मन खचलं की दत्तगुरूंच्या नावाचा जप करा श्रद्धा ठेवा की हा अंधार फक्त तात्पुरता आहे आणि लवकरच प्रकाश येईल चार योग्य कृती करा संकट आलं म्हणून थांबू नका परिस्थिती समजून घेऊन त्यातून बाहेर पडण्याची आवश्यकता पाऊल उचला पाच धैर्य ठेवा आणि वाट पहा काही वेळा संकट लगेच संपत नाही पण दत्तगुरूंचा आशीर्वाद घेतला की योग्य वेळी योग्य उत्तर मिळतंच अनेक भक्तांनी सांगितले आहे की दत्तगुरूंच्या मार्गावर चालल्यानंतर त्यांच्या जीवनात चमत्कार घडले कोणाचा व्यवसाय डुबत होता तो उभा राहिला कोणाच्या आयुष्यात नाते संबंध होते ते सुरळीत झाले कोणी निराश होता तो पुन्हा उभा राहिला कारण त्यांनी संकटाला गुरु मानलं श्रद्धा ठेवली आणि योग्य कृती केली मंडळी तुमच्यासाठी हा मार्ग खुला आहे जर तुम्ही अशा कोणत्याही अडथळ्यातून जात असाल तर दत्तगुरूंच्या या गोपीताचा उपयोग करा संकट कधीच परमनंट नसतं दत्तगुरु तुमच्या सोबत आहेत फक्त तुम्ही तुमचा विश्वास आणि कृती सोडू नका एक दिवस हे संकटही निघून जाईल पण त्यातून मिळालेला धडा तुम्हाला पुढील आयुष्यासाठी मजबूत करून जाईल गुरुचा मार्ग हा संकटाचा भय न बाळगता श्रद्धेने धैर्याने आणि योग्य कृतीने पुढे जाणं तर मंडळी अशा प्रकारे हा व्हिडिओ आज समाप्त झाला तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आजचा हा संदेश तुम्हाला पटला असेल तर आपल्या चॅनलवरती श्री गुरुदेव दत्त असा नक्की कमेंट बॉक्समध्ये मेसेज टाईप करा आणि मला नक्की तो सेंड करा झालेली सेवा दत्तगुरूंच्या चरणी आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त धन्यवाद मंडळी भेटू